नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत महत्वाची अपडेट. राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी कर्जमाफी कधीपासून होणार याची तारीख सांगितली आहे. कर्जमाफीचा निर्णय लवकर द्यायचा आहे. कर्जमाफी अहवाल परदेशी कमिटी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात राज्य सरकारला देईल. त्यानंतर तीस जून पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी परदेशी कमिटी स्थापन केलेली आहे. ही कमिटी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कर्जमाफीबाबत निर्णय घेईल. कुठल्या घटकांचा समावेश केला पाहिजे आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्याला मदत केली पाहिजे हे सांगितलं जाईल. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कमिटी आम्हाला अहवाल देईल आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत याबाबत आम्ही बसून निर्णय घेऊ. तसंच मागच्या आठवड्यातच केंद्राला तो अहवाल पाठवलाय. एक कोटी एकतीस लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. एक कोटी दोन लाख हेक्टर पिकांना फटका बसलाय. अठ्ठावीस जी आर राज्य सरकारनं काढले आहेत. केंद्र सरकारची मदत मिळणार आहे या आशेवरच राज्य सरकारनं शेतकऱ्याला आधीच मदत केली आहे. अहवाल अचूक असला पाहिजे. शेतकऱ्यांना मदत केली आहे. केवायसी बाबत युद्ध पातळीवर काम चालू आहे. ते काम लवकरच पूर्ण होईल असं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिलेलं आहे.